ॲटोमायझेशन सिस्टम असेल तर बऱ्यापैकी पा- म्हणजे त्याला ऍसिडिक हे केलं तरच पीएच एसी मेंटेन होतो. याच्यात एसी पीएच मेंटेन होतो.
याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जो पीएच ला महत्व दिलंय ना, ते पीएच ला आम्ही गेल्या चौदा वर्षामध्ये त्याच्यावर संशोधन करून असं बघितलंय की पीएच ला महत्व देण्याचं कारण असं आहे की कृषी विद्यापीठाकडे जेव्हा आपण प्रश्न घेऊन गेलो तेव्हा त्यांना काही माहिती नव्हतं, त्यांचा अभ्यास पण नव्हता आणि त्यांनी त्यांचं काय कामं करतात ते सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, त्याच्याबद्दल काही चर्चा करायला नको. पण त्यांनी पीएच हा शब्द शोधून काढलेला आहे. तर पीएच कंट्रोल करण्याची खूप इन्स्ट्रुमेंट मार्केटमध्ये आली, वापरली पण गेली, पण त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. कारण पीएच आणि टीडीएस या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे पीएच म्हणजे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन, तुमचं पाणी ऍसिडिक आहे का बेसिक आहे, म्हणजे अल्कलाईन हे केलं जातं. याच्यामध्ये पीएच, पीएच वरती आणि ईसी वरती काही परिणाम होत नाही. कारण याचं कारण सांगतो, हा भौतिक वॉटर कंडिशनर आहे. भौतिक वॉटर कंडिशनर म्हणजे तो तुमच्या पाण्याचे भौतिक गुणधर्म बदलतो. पाण्याची चव झाली, पाण्याचं वागणं, पाण्याचं टेक्स्चर, त्याची द्रावण क्षमता हे केलं जातं. याच्यामध्ये तुम्ही जर का फवारणीची फवारणीची औषधं वापरलीत ना, तर फवारणीची औषधं वापरून तुमचा रिझल्ट वाढतो. का वाढतो? कारण पाण्याची द्रावण क्षमता वाढवली. आता द्रावण क्षमता म्हणजे काय, तर पाण्याची फेस बनवणारी कॅपॅसिटी. आता खोचरे साहेबांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की आमच्याकडे भांड्यावर डाग पडायचे ते पडत नाही, तुमची डाळ शिजत नव्हती शिजायला लागली. ते कशामुळे झालं, तर कॅल्शियम मॅग्नेशियमला डिॲक्टिव्हेट आपण केलं आणि ते डिॲक्टिव्हेट झाल्यामुळे आपला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्यामुळे पीएच वरती याचा परिणाम होत नाही. पण पीएच ला महत्व नाही देता आम्ही काय केलंय की कॅल्शियम मॅग्नेशियमचा चिकटण्याचा गुणधर्म काढला आणि त्याच्यामुळे पांढरी मुळी वाढते. आणि तुम्ही जो मुद्दा मांडला तो बरोबर आहे की तुम्ही ऑटोमेशन मध्ये काय केलं की पीएच ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तुम्हाला फायदा झाला. पण तसं कुठलंही रसायन न वापरता त्याच्यापेक्षा जास्त फायदा याच्यामध्ये होतो. आणि याच्यामध्ये आपला कुठलाही सेन्सर वापरून त्याच्यामध्ये ऍसिड अल्कलाईन केले जात नाही.
कारण ॲटोमायझनसाठी पीएच मेंटेन करायसाठी ऍसिड यूज केल्याशिवाय पीएच मेंटेन होत नाही. बरोबर. तर ऍसिड जमिनीत घालून परत ना म्हणजे त्याचा साईड इफेक्ट येतील का?
तो आहेच ना, कारण ड्रीप चांगली ठेवण्यासाठी पंच्याऐंशी टक्के फॉस्फरिक ऍसिड वापरा असं सांगतात.
हा.
आता प्रश्न असा आहे की जो आपल्या हातामध्ये आपण घेऊ शकत नाही तर जीवाणू कसे तर जिवंत राहतील. त्यामुळे हा विदाऊट केमिकल एक फॉर्म्युला आहे की ज्याच्यामुळे तुमचा कुठल्याही प्रकारचं आणखी नुकसान न होता. एक प्रकारे सांगायचं राहून गेलं की हे मशीन काय करतं माहितीये का, हे एक प्रकारचा तुमचा पाऊस तयार करतं. आपल्या सगळ्यांना माहितीये की पावसामध्ये जे काही आपली मुळी वाढते तशी मुळी कधी वाढत नाही. म्हणजे आमच्या मुंबईचं उदाहरण घ्या नाही तर कुठलंही उदाहरण घ्या, तुम्ही एक लक्षात घ्या, पाऊस पडला ना की जो हिरवेगारपणा येतो तसा कधी येत नाही. मग तो हिरवेगारपणा काय येतो, तर ती निसर्गाची रचना आहे की पाऊस पडल्यानंतर गवत उगवतं, गवत उगवल्यानंतर ते पांढरी मुळी मातीला पकडून ठेवतो आणि ती पांढरी मुळी तुम्ही पकडली ना की तुमची माती वाहून जात नाही. जर का निसर्गाने तसं नसतं केलं तर आपले सगळे डोंगर वाहून गेले असते. म्हणून ती निसर्गाची रचना आहे. आणि म्हणून पाऊस पडल्यानंतर जे काही तयार होतं ना ते तुम्ही कुठल्याही प्रकारचं स्वतःचं पाणी देऊ, आरोचं पाणी देऊन बघा, तसं होत नाही. आणि आपण अभिमानाने सांगतो की हे आपण पन्नास टक्के का होईना पण पाऊस आपण त्यामध्ये तयार केलाय. आणि म्हणून आमच्या मशीन आहेत त्या फक्त तुमच्या सोलापूरमध्ये वगैरे न म्हणजे सीमित न राहता आम्ही मुंबईच्या बिल्डर लोकांना ह्या पुण्याला याला विकतो. याचं कारण काय आहे? याचं कारण एवढंच आहे की त्याच्यामध्ये पांढरी मुळी वाढण्याचं कुठल्याही प्रकारचं पाणी असू द्या, ते आरोचं पाणी असलं तरी आणि तुमचं धरणाचं पाणी असलं तरी त्याच्यामध्ये पांढरी मुळी चांगली वाढते, असं आहे त्याच्यामध्ये. आणखी प्रश्न सांगा.
टीडीएस कमी होते का?
त्या टीडीएस कधी कमी होत नाही, कारण हे तंत्रज्ञान आहे ना, हे तुमचं टीडीएस कमी करण्यासाठी नाहीच आहे. टीडीएस कमी करण्यासाठी आरओ आहे, पण त्याच्यामध्ये क्वांटिटी तुम्हाला कमी मिळते आणि याच्यामध्ये टीडीएस कमी न होता क्षारांचा चिकटण्याचा गुणधर्म जो आहे तो नाहीसा होतो. म्हणजे इथे जर हे इनपुटचं पाणी आहे, इथे तुमचं इनपुट जातं आणि इकडून तुमचं आउटपुट येतं, तर तुमचं इनपुटच्या मध्ये क्षार जिवंत असतात आणि आउटपुटच्या मध्ये ते पूर्णपणे मृत झालेलं असतात, पण आतमध्ये असतात. मग आता सिद्ध कसं करायचं की हे पाणी आतमध्ये जिवंत, हे क्षार जिवंत ते इकडे आहे. साधं सोपं टेस्ट आहे, साबणाचा फक्त फेस करायचा, इकडचं दहा लिटर पाणी घ्या, तिकडचं दहा लिटर पाणी घ्या, सेम साबण टाका, साठ ते सत्तर टक्के फेस जास्त होतो त्याच्यामध्ये, आणि त्याला आपण भौतिक गुणधर्म म्हणतो. ती द्रावण क्षमता वाढली. याच्यामध्ये जे फवारणी करतात असं प्रत्येक शेतकऱ्यांनी सांगितलंय की आमच्या फवारणीचे रिझल्ट याच्यामुळे वाढले. त्याचं कारण असं आहे की फवारणी म्हणजे काय, तर तुमचं पाणी जेवढं चांगलं असेल तेवढं तुमचं फवारणी ते चांगलं. अगदी माझ्या वॉटर सोडून एक उदाहरण सांगतो. एक मंगळवेढ्याला राजेंद्र गवळी नावाचे शेतकरी आहे, तर त्यांना हा विषय माहिती पडला की आपण आरोचं पाणी वापरून बघूया. त्यांनी आरो प्युरिफायरचं पाणी चारशे लिटर वापरून बघितलं आणि त्याचे रिझल्ट काढले आणि लगेच त्यांनी आरो प्लांट घेतला. मग त्यांना दोन वर्षांनी विचारलं की तुम्हाला काय फायदा पडलाय, तर ते म्हणाले की सर आमच्या ज्या फवारण्या आम्ही पंच्याहत्तर करायचो त्या आमच्या चाळीस तीसने कमी झाल्यात आणि पंचेचाळीस पर्यंत आलाय. म्हणजे तुमचा फवारणीचा जो रिझल्ट होता तो वाढला. तुमच्या फवारणी जी दहा दिवस चालायची ती चौदा दिवसावर चालायला लागली, पंधरा दिवसावर चालायला लागली, कारण पाण्याची आणि त्या औषधाची रिॲक्शन चांगली झाली. रिॲक्शन म्हणजे अभिक्रिया. म्हणजे तुम्ही साधं सुद्धा उदाहरण सांगतो, एकदा घरी लिंबू सरबत बनवा आणि लिंबू सरबत तुम्ही चमच्याने ढवळा आणि मिक्सरमध्ये काढा. मिक्सरमधला लिंबू सरबत अतिशय चांगलं चवदार लागतं, कारण लिंबू, साखर, मीठ आणि पाणी याचं एक चांगलं मिक्सचर, अभिक्रिया चांगली झाली असते मिक्सरमध्ये, आणि चमच्याने ढवळला तर चमच्याने तेवढं ढवळलं जात नाही. तर तो जो फरक आहे ना, तसाच फरक आपल्या या पाण्यामध्ये पडतो. आणखी सांगा, आणखी काय प्रश्न? प्रश्न करा.
रिझल्टला ह्याला वेळ लागतोय का? रिझल्ट आपल्याला.
रिझल्टला वेळ पांढरी तुमचं जर का उत्पादन कोथिंबीरीसारखं असेल तर फक्त पाच ते सहा दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट दिसायला लागतो. आता खोडवा असेल तर त्याला वेळ लागतो, लागवड असेल तर एक महिन्याचा वेळ लागतो. पण त्याच्यासाठी आम्ही एक सोपा साधा उपाय केलाय. जेव्हा मशीन लावताना तेव्हा तुम्ही कुठलंही पीक लावा, की एक टेस्टिंग म्हणून लावा पहिल्याच दिवसापासून. म्हणजे आता एका शेतकऱ्याकडे कोपरगावला तिथे झालेली केस आहे, भुजाते नावाचे शेतकरी आहेत, तर ते म्हणाले की सर ऊसाचा खोडवा आहे, आता आम्ही कसं टेस्ट करणार? मग आम्ही त्यांना सांगितलं की एक काम करा, तुम्ही एक प्रयोग म्हणून पंचवीस कांद्याची रोपं लावा. ती पंचवीस कांद्याची रोपं लावली, त्याला कुठलाही फवारणी केली नाही, कुठलंही खत दिलं नाही, पण त्याचे मुळेवरनं त्यांना लगेच लक्षात आलं की किती प्रचंड प्रमाणामध्ये वाढले. आणि पाण्याचा टीडीएस होता साडेचार हजार.
एवढं प्रचंड क्षारयुक्त पाणी असून पण त्याच्यामधनं त्यांचं ते काम झालंय. म्हणून ती टेस्ट करण्याची पद्धत आहे. पीक जेवढं लांब असेल ना, म्हणजे आता कोकणामध्ये आम्ही काही ठिकाणी देतो तर आंब्यामध्ये फरक दिसायला दीड वर्ष लागतो, त्याच्या सुपारीमध्ये फरक दिसायला दीड वर्ष लागतो. पण जेच तुम्ही जर का, अ, कोथिंबीर सारखं पीक घेतलं, धणे गहू घेतले त्याच्यामध्ये मका, तर याच्यामध्ये तुम्हाला लवकर रिझल्ट दिसतो.
आमच्या विहिरीला सोळाशे टी डी एस आहे, प्यायला वापरतात.
यांनी तुमची चव बदलेल.
ते मशीन काय करते नक्की?
मशीनमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि मॅग्नेटिक लहरी तयार होतात आणि ते तुमचा पाण्यामधला जो एक प्रकारे असं पकडा की त्यांचं सोळाशे टीडीएस आहे आणि असं पकडा की तुमचा एक चुलत भाऊ आहे, त्याच्याकडे आठशे टीडीएसचं पाणी आहे, बरोबर आहे. आणि तो म्हणाला की मी तर मुंबईला नोकरीला असतो, पुण्याला नोकरीला असतो, मी काय पाणी वापरत नाही, तू घेऊन जा. त्याचं आणि तुमचं अंतर तीन किलोमीटरचं आहे. मग आता होणार काय की तीन किलोमीटरवरनं जर तुम्ही पाणी पाईपलाईन घेऊन आलात तर तुम्हाला ते आठशे टीडीएसचं पाणी मिळेल, बरोबर आहे. हे मशीन ते आठशे टीडीएसचं पाणी तिथे तयार करतं, पण ते दिसत नाही, त्याचं वागणं बदलतं. म्हणजे सोळाशे टीडीएसचं पाणी आहे ना, त्याचं वागणं आठशे सारखं होतं. हे मी सांगायचा प्रयत्न करतोय. याला असं म्हणू शकतो की आभासी पद्धतीने आपला टीडीएस कमी होतो. आभासी पद्धत म्हणजे काय की ते दिसत नाही पण त्याचं वागणं तसं असतं, म्हणून याला आम्ही म्हणतो की आभासी पद्धतीने टीडीएस हार्डनेस कमी करणं. म्हणजे आठशे टीडीएस मध्ये तुमची पांढरी मुळी ज्या पद्धतीने वाढणार आहे किंवा पावसाच्या पाण्यामध्ये वाढते, तर त्याच्यामधला फरक ऐंशी नव्वद टक्के कमी केला जातो आणि या मशीनमुळे तो हे होतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जो काही शंभर टक्के दोनशे टक्के फायदा होतो त्याच्यासाठी हे मशीन तुमच्याकडनं कधीही काही मागत नाही की मला फिल्टर मला टाकायचं आहे, आता माझं हे चोकअप झालं ते चोकअप झालं, असं होत नाही. उलट तुमच्या ज्या पाईपलाईन पुढे पंधरा वर्षांनी बदली करायची आहे त्या कधी बदली करण्याची गरज नाही. ड्रीप पण तुमची बदली करण्याची गरज नाही. तुम्ही सगळे लोकांना non I S I drip का घेता? कारण प्रत्येकाला माहिती आहे की आपली ड्रीप चोकअप होते आणि ती बदली करायला लागते.